नमस्कार मंडळी, सध्या सर्वांना प्रश्न पडलेला आहे की यावर्षी नवमी आणि दसरा एकाच दिवशी आल्यामुळे घट कधी उठवायचे आहेत, घट उठवण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, तसेच ज्यांनी उठता बसता उपवास केला असेल त्यांनी उपवास कधी धरायचा आहे, कधी सोडायचा आहे, ज्यांनी नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास केला असेल त्यांनी कधी सोडायचा आणि उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडायचा जेणेकरून आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळू शकेल. तर ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, पण त्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुवारी 3 ऑक्टोबरला सर्वांनी आपापल्या घरी घटस्थापना केलेली असेल, घट बसवले असतील, अनेक जणांनी उपवास केले असतील, सगळ्यांची सेवा चालू असेल. नवरात्रीचे हे 9 दिवस इतके पवित्र, शुद्ध आणि सात्विक असतात की आपल्याला ते 9 दिवस कसे जातात हे कळतही नाही आणि बघता बघता नवरात्रीचे 9 दिवस संपत देखील आलेले आहेत. तर यावर्षी एक असा विशेष योगायोग झालेला आहे की तो म्हणजे खंडे महानवमी आणि दसरा एकाच दिवशी आल्यामुळे उपवास कधी सोडायचा आहे आणि घट कधी उठवायचे आहेत, कारण काही जण आपापल्या परंपरेनुसार नवमीला तर काही जण दसऱ्या दिवशी घट उठवतात. आमच्याकडे मात्र दसऱ्यालाच घट उठवतात, पण तुमच्याकडे जर पूर्वीपासून नवमीला घट उठवत असतील तर तुम्हाला नवमीला घट उठवायचे आहेत. आणि ज्यांनी पहिल्यांदा घटस्थापना केलेली असेल किंवा ज्यांना माहिती नसेल की आपल्याकडे पूर्वीपासून कधी घट उठवतात तर त्यांनी मात्र दसऱ्याच्या दिवशीच घट उठवायचे आहेत, कारण शास्त्रानुसार नवरात्रोत्थापन शनिवारी 12 ऑक्टोबर दिवशी आहे. आता घट उठवण्याचा शुभ मुहूर्त काय आहे तर शनिवारी 12 ऑक्टोबरला दसरा आहे, पण दशमी तिथी ही 12 तारखेला सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी सुरू होते, म्हणजे सकाळी 11 वाजता सुरू होते, ते दुसऱ्या दिवशी 13 तारखेला 9 वाजून 8 मिनिटांनी संपते. त्यामुळे जे लोक दसऱ्याला घट उठवणार आहेत त्यांनी सकाळी 11 नंतर शनिवारी 12 ऑक्टोबरला सकाळी 11 नंतर घट उठवायचे आहेत, कारण सकाळी 11 नंतर दशमी तिथी चालू होते. याच दिवशी तुम्ही विजय मुहूर्तावर पण घट उठवू शकता. शनिवारी 12 ऑक्टोबरला विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 22 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 9 मिनिटांपर्यंत असणार आहे. हा विजय मुहूर्त आहे आणि सकाळी 11 नंतर पण कधीही उठवले तरीही चालू शकतात, कारण दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो, त्यामुळे हा दिवस सर्वात शुभ असणार आहे. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी उठवणार असतील त्यांनी सकाळी 11 नंतर कधीही उठवू शकता. आणि जे लोक नवमीला घट उठवणार आहेत तर त्यांनी घट कधी उठवायचे तर त्यांनी पण शनिवारी 12 ऑक्टोबरला पहाटेपासून ते सकाळी 11 वाजेपर्यंत कधीही घट उठवू शकता.
शनिवारी 12 तारखेला सकाळी पहाटेपासून ते 11 वाजेपर्यंत नवमी तिथी असणार आहे. त्यामुळे नवमीला जे घट उठवतात त्यांनी या वेळामध्ये उठवायचे आहेत. अशा प्रकारे आपापल्या परंपरेनुसार त्या त्या दिवशी घटाचे उत्थापन करायचे आहे. आता उपवास कधी सोडायचा? तर नवरात्रीमध्ये काही जण 9 दिवसाचा उपवास करतात, काही जण उठता बसता करतात, तर काही जण अष्टमी आणि नवमीचा करतात. तर ज्यांचा नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास आहे त्यांनी प्रतिपदेपासून उपवास केलेला असेल तो उपवास आपल्याला शनिवारी 12 ऑक्टोबरला घट उठवल्यानंतर सोडायचा आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार नवमीला घट उठवले किंवा दसऱ्याला उठवले तरीही आपल्याला घट उठवल्यानंतर आपला उपवास सोडायचा आहे. आणि ज्यांनी फक्त अष्टमी आणि नवमीचा उपवास केलेला असेल तर त्यांनी अष्टमीला उपवास धरायचा, त्याबरोबरच नवमीला पण धरायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्याला आपल्याला सकाळी घट उठवल्यानंतर उपवास सोडायचा आहे. किंवा तुम्ही नवमीला उठवत असाल तर घट उठवल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. त्याबरोबरच उठता बसता उपवास हा अनेक जणांचा असतो, तर त्यांनी उपवास कधी सोडायचा आहे? तर ज्यांनी उठता बसता उपवास केलेला असेल त्यांनी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी प्रतिपदेला उपवास केलेला असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडलेला असतो. तर त्यानंतर आपल्याला शुक्रवारी महाअष्टमीला उपवास करायचा आहे. शुक्रवारी 11 ऑक्टोबरला आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. तुम्ही सकाळ संध्याकाळ फराळाचे पदार्थ खाऊ शकता, ज्याप्रमाणे तुम्ही उपवास केलेला असेल त्याप्रमाणे. आणि 12 तारखेला सकाळी घट उठवल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. थोडक्यात काय तर यावर्षी नवमी आणि दसरा एकाच दिवशी आल्यामुळे सर्वांनी उपवास दसऱ्याच्या दिवशी फक्त घट उठवल्यानंतर सोडायचे आहेत. घट उठवायच्या आधी सर्वांकडे महानैवेद्य बनवला जातो. काही जण गोडाधोडाचे पदार्थ बनवतात तर अनेक ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. आणि असंही आपण दसरा या सणाला गोडधोड जेवण बनवतो, त्यामुळे आपल्याला दसऱ्याच्या दिवशी सकाळी घटाला देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि घट उठवल्यानंतर मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. काही जण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायच्या आधी थोडासा दही भाताचा नैवेद्य दाखवतात आणि घटामध्ये पण थोडासा दही भात टाकतात गारवा म्हणून. तुमच्याकडे जर ही पद्धत असेल तर करू शकता. आणि अनेक जण दही भात खाऊन पण उपवास सोडतात. किंवा तुमच्याकडे जर पुरणपोळीचं जेवण बनत असेल तर आपल्याला घट उठवल्यानंतर पुरणपोळीचं सात्विक असं जेवण ग्रहण करून उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्हाला चुकूनही तामसी पदार्थांचे सेवन करायचे नाही. कांदा लसूण पण यांचा समावेश यामध्ये आहे. तर कांदा लसूण युक्त पदार्थांचे सेवन करून उपवास सोडू नका. तर आपल्याला सात्विक अन्न पदार्थ ग्रहण करूनच उपवास सोडायचा आहे. यामध्ये तुम्ही दही भात खाऊन सोडू शकता किंवा पुरणपोळी खाऊन सोडू शकता किंवा देवीचा प्रसाद म्हणून एखादी कडाकणी खाऊन पण उपवास सोडू शकता.
त्याबरोबरच घट उठवल्यानंतर जो अखंड दिवा असतो तर तो फुंकर मारून विझवू नका, तर त्यातील तेल संपल्यावरती तो दिवा आपोआप शांत होईल. त्यानंतरच तुम्ही तो उचलून घासून पुसून स्वच्छ ठेवा. आपण ज्या दिवशी घट उठवणार आहोत त्या दिवशी दसरा आहे, तर त्या दिवशी आपल्याला देवांना स्वच्छ स्नान घालून त्यांची स्थापना नवीन वस्त्रांवरती करायची आहे आणि त्यांची छान अशी पूजा करायची आहे. या दिवशी देवाला आवर्जून झेंडूची फुले आणि आपट्याची पाने वाहायची आहेत आणि याच दिवशी नवरात्रोत्थापन आणि उपवासाचं पारणं होणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घट उठवण्याबद्दल आणि उपवास सोडण्याबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.